मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि याच दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. सनातन धर्मात दत्तात्रय जयंती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला असेही म्हणतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा केला जातो. जे लोक हे व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तात्रयांचा आशीर्वाद प्राप्त होतो. गुरुवार हा दत्तांचा वार मानला जातो. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा ही शनिवारी 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल. तसेच रविवार 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी संपेल. इतर कॅलेंडरनुसार पाहता यंदा दत्तात्रय जयंती ही 14 डिसेंबर रोजी साजरी केली जाणार असून पण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कॅलेंडरनुसार 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. कारण आपल्याकडे प्रत्येक जो दिवस आहे तर तो उदया तिथीनुसार मानला जातो. म्हणजे सूर्याने जी तिथी बघितलेली असते त्याला उदया तिथी म्हणतात. तर उदया तिथी जी आहे तर ती 15 डिसेंबरला असणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी करावी असं प्रत्येक ठिकाणी सांगितलं जात आहे. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला 3 चेहरे आणि 6 हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयांचे एकूण 24 गुरु होते. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. भगवान दत्तात्रयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभते. या दिवशी दत्तात्रय जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र नदीमध्ये स्नान करावे, देवघर स्वच्छ करावे, भगवान दत्तात्रयांची मूर्ती चौरंगावर स्थापित करावी, त्यांना गंगाजलाने स्नान घालावे, पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा, त्यांना फुलांचे हार, मिठाई इत्यादी अर्पण करावे. जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी व्रतकथा अवश्य वाचावी, तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नये. पूजेत झालेल्या चुकांसाठी शेवटी क्षमा प्रार्थना करावी. गरजूंना काहीतरी दान करावं. या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी मंदिरांमध्ये आकर्षक सजावटी केली जातात. पाळणा सजून मोठ्या उत्सवात भजन कीर्तन केले जाते. महाराष्ट्रात श्री स्वामी समर्थांच्या मठात दत्त जयंतीनिमित्त 7 दिवसाचा सप्ताह असतो आणि यंदा या सप्त्याचं जे समाप्ती आहे तर ती 15 डिसेंबरला होणार आहे. या दरम्यान भाविकांच्या मोठ्या संख्येत गुरुचरित्र पारायण, प्रहर, माळा जप केले जातात. ही संपूर्ण आपण दत्त जयंतीची माहिती बघितलेली आहे. त्यानंतर सर्वांनाच माहीत आहे की भगवान दत्तात्रयांचा जो वास आहे तर तो उंबराच्या झाडामध्ये असतो. साक्षात दत्तगुरू ह्या झाडामध्ये निवास करत असतात.
साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबर वृक्षाच्या खाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिले आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होत असते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळत असते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत पुण्याची प्राप्ती आपल्याला होत असते. औदुंबर वृक्षाखाली निर्मळ मनाने एकचिंताने एकदशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील दूर होतात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ आपल्याला मिळत असतं. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथ नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य या सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होत असते. इतकं महत्त्व हे या औदुंबराच्या वृक्षाला आहे. तर या औदुंबर वृक्षाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंनी आशीर्वाद दिलेला आहे. त्यावरती प्रसन्न होऊन ज्या वेळेस भगवान विष्णूंच्या नृसिंह रूपामध्ये ज्यावेळेस त्यांनी अवतार घेतला होता आणि त्यांनी हिरण्यकश्यपाचा वध केल्यानंतर त्यांच्या नखांची जी जळजळ आहे तर ती थांबत नव्हती. त्यावेळेस त्यांनी ती जळजळ थांबवण्यासाठी त्यांची नखं जी आहे तर ती औदुंबराच्या खोडामध्ये त्यांनी रोवली होती आणि त्यानंतर त्यांची जी जी जळजळ आहे तर ती थांबली होती. यावर देवी लक्ष्मीने औदुंबराचे पिकलेली फळं आणून त्यांना त्यावरती त्याचा लेप लावला होता आणि त्यामुळे त्यांची जळजळ ही संपूर्णपणे थांबली होती. तेव्हा विष्णुदेवी आणि लक्ष्मीने प्रसन्न होऊन औदुंबराला आशीर्वाद दिलेला होता की तुला सदैव फळं येतील आणि आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध केले होते. तिची पूजा केल्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतील अशी त्यांनी त्याला आशीर्वाद दिलेला आहे. तर उद्या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला औदुंबर म्हणजेच उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या आजूबाजूला दत्त मंदिर असतात किंवा कोणतंही मंदिर असू द्या, बघा तिथे उंबराचं झाड जे आहे तर म्हणजेच औदुंबराचं जे झाड आहे तर ते असतंच आणि त्याच्याच खाली आपल्याला बसून हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं जे चीज आहे तर ते होत नाही. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे शत्रू असतात आणि हे शत्रू कधी कोणत्या रूपामध्ये आपल्या घरात येतील किंवा कोणत्या रूपामध्ये आपला अपमान करेल किंवा अनेक ज्या काही संकटांना आपल्याला सामोरे जावं लागत असतं, तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
आपल्यावरती साक्षात दत्तगुरूंची कृपा व्हावी, घरामध्ये सुख शांती समृद्धी आयु आरोग्य वाढावं, त्याचबरोबर लक्ष्मी नारायणाने आपल्या घरामध्ये निवास करावा असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्या मनामध्ये अनेक कठीणातील कठीण इच्छा असतात. कर्जमुक्ती असेल, नोकरीच्या संबंधित असेल, अनेक शारीरिक असेल, मानसिक असेल, ज्या कोणत्या तुमच्या इच्छा असेल त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या दत्त जयंतीच्या दिवशी उंबराच्या झाडाखाली करायचा आहे आणि तिथे तुम्हाला ही एक वस्तू अर्पण करून तिथे तुम्हाला दत्तगुरूंना प्रार्थना करून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजेच रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे. आपल्या घरातील रोजची जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. तुळशीजवळ एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर एक छान तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा घ्यायचे आहेत आणि तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि तुमच्या उंची एवढा पिवळ्या कलरचा जो धागा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. पिवळ्याच कलरचा घ्यायचा, तुमच्या उंची इतका पिवळ्या कलरचा धागा. त्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण घेऊन तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर जो दिवा आपण आणलेला आहे तर तिथे तुम्हाला तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर झाडाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे आणि प्रदक्षिणा मारायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. 11 प्रदक्षिणा झाल्या की त्यानंतर तुम्ही जे नारळ घेतलेला आहे बघा आणि तुमच्या उंची एवढा जो पिवळ्या कलरचा जो धागा तुम्ही घेतलेला आहे तर तो धागा तुम्हाला मनामध्ये श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल की मला नोकरीमध्ये काही अडचणी येत असेल तर त्या माझ्या नोकरीतील अडचणी दूर करा असं म्हणत म्हणत तुम्हाला तो जो धागा आहे तर त्या नारळाला तुम्हाला गुंडाळायचा आहे. किंवा मग माझ्यावरती जे काही कर्ज आहे तर ते कर्ज संपून जाऊ द्या, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ द्या, अशा पद्धतीचा मनामध्ये भाव ठेवून तुम्हाला हे जे नारळाला तो जो धागा आपण घेतलेला आहे तर तो गुंडाळायचा आहे. धागा गुंडाळल्यानंतर तुम्हाला हे जे नारळ आहे तर त्या उंबराच्या झाडाखाली तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. पिवळ्या कलरचा जो धागा आहे, जिथे कुठे पूजेचं साहित्य असतं बघा तर तिथे तुम्हाला हा पिवळ्या कलरचा धागा मिळून जाईल. नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. आणि त्याचबरोबर तिथे त्याच झाडाखाली बसून तुम्हाला गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. आणि गुरुचरित्रातील 18वा अध्याय जो आहे तर तो तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल. अगदी साधा सोपा 2 मिनिटात होणार आहे. नक्की तुम्ही वाचा आणि तुमच्या जीवनातील जो काही शत्रू त्रास असेल तर ती सुद्धा इच्छा तुम्ही तिथे व्यक्त करू शकता की माझ्या जीवनात जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो सर्व दूर करा, अशी आपल्याला तिथे इच्छा व्यक्त करायची आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल.
झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.